ऐश्वर्याचा डाव पडणार savali आणि Sarangच्या नात्यावर भारी. Savaliने सोडलं Sarangचं घर. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. एकीकडे savali आणि Sarangची मैत्री वाढत होती, पण या सगळ्यातच आता एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. त्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Savaliने Sarangसाठी चिठ्ठी लिहिलेली आहे आणि ती चिठ्ठी ती त्याच्या उशाशी ठेवून घर सोडून निघून जाते. हे सगळं ऐश्वर्या आणि अस्मी पाहतात आणि त्यानंतर ते सारंग आणि savali विरुद्ध नवा डाव रचतात. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्या Savaliने लिहिलेली चिठ्ठी बदलते आणि तिथे स्वतःने लिहिलेली चिठ्ठी त्याच्या समोर सादर करते. ती सारंगला म्हणते की Savaliने आज आपल्या सगळ्यांसाठी एक चिठ्ठी लिहिलेली आहे आणि त्यानंतर ती हे घर सोडून गेली आहे. त्या चिठ्ठीत असं लिहिलेलं आहे की मी savali Eknath Bhagwat हिने फार पूर्वीपासून तुमच्या घराला उद्ध्वस्त करण्याचा प्लान जगन्नाथ सोबत बनवला होता. त्याच्या प्लानमध्ये मी सामील झाले होते तुमची फसवणूक करण्यासाठी आणि आता या सगळ्यानंतर मी हे घर सोडून जाते आहे. ऐश्वर्या सगळ्यांना खोटी चिठ्ठी वाचून दाखवते. सगळेच खूप हैराण होतात. सारंग भावूक होतो. या सगळ्यानंतर savali सुद्धा इमोशनल होताना दिसते, कारण तिने Sarangचं घर सोडलेलं आहे. पण तिच्या पाठीमागून ऐश्वर्याने हे सगळं काही केलंय याची कल्पनाही savali आणि Sarangला नाही आहे. तर त्यातच ऐश्वर्या Sarangला जाब सुद्धा विचारते की आता त्याचं काय उत्तर आहे आणि या सगळ्या Savaliच्या वागण्यावर त्याचं काय म्हणणं आहे, कारण इतर वेळी तो Savaliची बाजू घेऊन सगळ्यांसमोर बोलत असतो, पण आता तो या सगळ्यावर काय बोलणार हे ऐश्वर्याला ऐकायचं आहे. तर सध्या तरी मालिकेत एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. ऐश्वर्याचा डाव सरळ सारंग आणि Savaliच्या नात्यावर आता पडणार आहे भारी, हे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.